जीएसटीची झाली कपात. मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स वस्तू मिळणार आता अधिक माफक दरात. तर मंडळी, या दिवाळीला मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदी करायचा विचार करताय तर ओम इलेक्ट्रॉनिक्स आहे ना आपल्या विश्वासाचा 11 वर्षांचा साथी, म्हणजेच ओम इलेक्ट्रॉनिक्स. अहिल्यानगर जिल्ह्यातील मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचे सर्वात भव्य शोरूम. एकाच छताखाली मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या असंख्य व्हरायटीज. खरेदी करा झिरो डाऊन पेमेंटमध्ये, त्याचबरोबर आकर्षक फायनान्स सुविधासह आणि क्रेडिट कार्डवर मिळवा 20,000 रुपयांपर्यंतचा हमखास कॅशबॅक. सोबतच महाराष्ट्रातील नंबरवर बंपर ऑफरचा लाभ घ्या. फक्त 9,999च्या पुढील खरेदीवर मिळवा त्वरित 15 गिफ्ट फ्री, सोबतच एक रेंजर सायकल जिंकण्याची संधी आणि सोबतच बंपर लकी ड्रॉ मध्ये मिळणार एक रॉयल एनफिल्ड बुलेट. तर या दिवाळीत इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंची खरेदी फक्त ओम इलेक्ट्रॉनिक्स मध्येच करायची. ओम इलेक्ट्रॉनिक्स, गेल्या 11 वर्षांपासून तुमच्या घरात आनंद, विश्वास आणि बचत घेऊन येणारे नाव. आमच्याकडे मिळतात सर्वोत्तम ब्रँड्स, आकर्षक स्कीम्स आणि हमखास समाधान. तर आजच ओम इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या. शाखा नंबर 1, नगर मनमाड हायवे, राहुरी फॅक्टरी. संपर्क 7767057878. तसेच शाखा नंबर 2, पोस्ट ऑफिस जवळ, राहुरी. संपर्क 8013777878.